हाय योगेश, कसा आहे तू? तू मस्त आहे का?
आम्ही मस्त आहे.
तू काय करायला?
मी काही पार्सल खोलायला.
कैचीनं पार्सल खोलायला आणि तुला लागल की माय. काय याच्यामध्ये?
याच्यामध्ये
काय?
खोलून बघा.
हां, थांबा, आपण आता खोलून दाखवू पार्सल सगळ्यांना. त्याच्यामध्ये काय आहे काय माहिती नाही मला पण, पण आपण ओपन करूत.
मग बघूया काय आहे ते.
हे बघा. कुठून ओपन करायचं आहे?
इथून मामा, इथून.
थांब, हा. मोठ्या माणसाला चाकू लागत नसते, छोट्याला लागत असतो. अरे बापरे, काय रे?
अरे तर हे आहे वायर.
तर पार्सल आहे.
हे
काय, खोलून दाखव, ओपन कर.
फक्त नुसतं माझ्यासाठी वायर आहे, वायर नाही आवडत.
वायर नाही आवडत? अरे काहीतरी छान असेल बघ, काय तुला आवडतं ना?
वायर
अरे बापरे,
वायर फुल.
अरे बापरे, किती छान आहे ना.
हा,
बघा, आम्ही काहीतरी मागवलं आहे. तर थांब रे, थांब रे, बघू दे रे काय आहे ते.
हे वायर
तर बघा किती सुंदर अशी हे आहे.
वायर झाड
आवडलं तुला?
आवडलं. ये अजून काय ते मम्मा?
अरे वा,
एक याच्यात
अजून काय काय आहे काय नाही त्यात कार्ड आहे. तर बघा किती छान अशी फुलदाणी आहे, मस्त.
मम्मा का आई मम्मा, हे बघ.
हा, आणि हे कर, लाव की आता. बघा किती मस्त अशी फुलदाणी आहे. आणि ह्याला ऑलरेडी ही नाही, म्हणजे हे लावायचं आहे वाटते.
मम्मा, हे बघ. यस यस,
जा बरं तिथे लावून बघ.
लावून बघतो.
हां बघ बरं. तर बघूत आता त्याला लाईट वगैरे आहे का.
बघूया चला, इकडं बघा.
कसा चढतो, कुठं घाबरत नाही चढायला, काय नाही काय नाही काय नाही. अरे बापरे योगेश, तुला सगळंच जमतंय.
असं आहे मम्मा. आणि
अरे त्याला तर लाईटच नाही की.
त्याला तर लाईट नसते मम्मा.
थांब बरं थांब, चार्जिंग आहे का, बटन आहे का, काय आहे का बघू तर.
मम्मा त्याला चार्ज, मम्मा नाही, त्याला चार्जिंग नाही आहे मम्मा.
ओपन काय करायचं आहे का? हो, त्याला चार्जिंग नाही.
नाही
थांब बरं, आपण बघू तर एकदा. तर हे आम्ही मागवलंय आणि हे तर करताना तर याचा लाईट दिसत होता, पण आता लाईट नाही दिसत. का बरं?
मम्मा.
मागवलंय पण याच्यातून काय लाईट दिसत नाहीये. इथे लावून बघते एकदा.
चल पप्पा चल.
नाही, लाईटच नाही रे बाळ.
मम्मा, त्याला
हे बघा आता हे काय झालं नवीनच. आम्ही असं काय पण केलं ना तर नवीनच असं काहीतरी होऊन जातं.
पार्सलवाल्याने त्याला चार्जिंग नाही ठेवली.
पार्सलवाल्याने चार्जिंग नाही ठेवली?
नाही.
बघ ना आता काय झालं, काय समजेना झालं, पण हे चलना झालंय.
पार्सलवाल्याला फोन कर, पार्सलवाले चार्जिंग करतात त्यांना, मग हे ह्याच्यात लाईट काऊन लागणार असं म्हणून आता फोन कर पार्सलवाल्याला.
ह्याच्यात लाईट काऊन लागणार आहे ना, काऊन लागणार आहे काय माहिती. किती सुंदर असं आहे दिसायला बघा, आणि याला चालत नाहीये, ते नाही चालत. पण संध्याकाळी बघूत एकदा परत ट्राय करून, जर नाही लागलं तर मग बघूत. पण दिसायला खूप छान अशी आहे बघा, मस्त दिसते. मशरूम आहे. बाळा कशाला हे केलं माहिती हा. बघा, अशी सुंदर अशी फुलदाणी आहे, खूप मस्त. आणि याच्यामध्ये लाईट पेटतो, पण लाईट नाही पेटत, दिवसा नसतं वाटतं, संध्याकाळी असतं. तर एकदा आम्ही संध्याकाळी परत एकदा मी ट्राय करते आणि मग जर नाही चालत तर रिटर्न करते. पण मस्त अशी आहे बरं का, खूप छान आहे, मला खूप आवडली.
चलत नाही मम्मा, हे रिटर्न कर मम्मा.
चलत नाही, रिटर्न करू.
त्याला आपण लाईट लागणार, रिटर्न कर.
बरं, संध्याकाळी एकदा बघूत ना माय चालली तर. तर कशी वाटली तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि खूप सुंदर आहे बरं का, एवढीच 240 रुपयाला काहीतरी आहे. तर बघूत आता तुम्हाला आवडली का नाही सांगा कमेंटमध्ये, नक्की सांगा की तुम्हाला आवडली का नाही. Bye bye.